उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य किम्स मानवता हॉस्पिटल येथे अत्याधुनिक रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सिस्टमचा शुभारंभ किम्स मानवता हॉस्पिटलचे डायरेक्टर व chief surgical oncologist doctor Raj Nagarkar, doctor Nilesh Singh, consultant robotic joint replacement surgeon doctor Praneet Sonawane, doctor Spandan Koshire, doctor Mayur Pekhale यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. मिसो ॲडव्हान्स जॉईंट रिप्लेसमेंट सिस्टीम AI आधारित असून पूर्णपणे स्वयंचलित आणि अत्यंत प्रिसिजन देणारे अत्याधुनिक तंत्रज्ञान किम्स मानवतामध्ये उपलब्ध झाले आहे. यावेळी बोलताना हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर राज नगरकर यांनी सांगितले की, किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये नेहमीच जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात येत असून मिसो रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सिस्टीममुळे ऑर्थोपेडिक शस्त्रक्रियेत सुरक्षितता, अचूकता व जलद रिकव्हरी रुग्णांना मिळणार आहे.
नमस्कार, मी doctor Praneet Sonawane, robotic joint replacement surgeon, KIMS मानवता हॉस्पिटल, नाशिक. आज 25 नोव्हेंबर रोजी आपण येथे मिसो फुल्ली ऑटोमॅटिक रोबोट ह्या यंत्रणेचा लोकार्पण सोहळा पार पार पाडला आहे. ह्या लॉन्चिंग मागचा मुख्य हेतू म्हणजे की रोबोटिक सुविधा, रोबोटिक सर्व्हिसेस ह्या आपल्या सगळ्या नाशिककरांना किंवा उत्तर महाराष्ट्रीयांना पोचाव्या, ह्या यामागचा उद्देश आहे. रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट कोणासाठी? तर ज्यांची गुडघेदुखी मेडिसिननी कमी होत नाही आहे, आयुर्वेदिक उपचार करूनही गुडघेदुखी जात नाही, चालायला त्रास आहे, मांडी घालायला त्रास आहे, अशा पेशंटला जेव्हा जॉईंट रिप्लेसमेंट सांगितलं जातं, जॉईंट रिप्लेसमेंट करताना मॅन्युअलरित्या आणि रोबोटिकरित्या केले जातं. तर रोबोटिकरित्या केलेल्या जॉईंट रिप्लेसमेंट हे ॲक्युरेट, कमी रक्तस्राव, कमी काप आणि ऑपरेशन नंतरची जलद रिकव्हरी असे फायदेशीर ठरते आणि पेशंट लवकर स्वावलंबी होतो आणि लवकर वेदनारहित जीवनाकडे वाटचाल करतो. तर अशी ही मिसो रोबोटिक सिस्टीम आज आपण येथे किम्स मानवता हॉस्पिटल येथे लॉन्च केली आहे. Thank you.
नमस्कार, मी doctor Mayur Pekhale, robotic joint replacement surgeon, KIMS मानवता हॉस्पिटल, नाशिक. आज आपण इथे मिसो ह्या फुल्ली ऑटोमेटेड रोबोटचं लोकार्पण सोहळा करत आहोत. तर ह्या रोबोटचे फायदे म्हणजे हा AI powered, fully automated आहे. याला आपल्याला इनपुट्स, पेशंटचे नी 3D mapping केल्यावर जे नीचे इनपुट्स देतो हे, त्यामुळे परफेक्ट प्रिसिजननी कट्स घेता येतात आणि इम्प्लांट प्लेसमेंट पण एकदम प्रिसाईज असते. त्यामुळे लेस हॉस्पिटल स्टे कमी लागतो, रक्तस्राव कमी होतो, छोट्या इन्सिजनमध्ये ऑपरेट होतं आणि पेशंट आपल्याला लगेच मोबिलाईज पण करता येतो.
मी doctor Spandan Koshire, robotic joint replacement surgeon, KIMS मानवता हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. आज आपल्याकडे इनॉग्रेशन सेरेमनी आहे आपल्या नव्या AI integrated मिसो रोबोटिक सिस्टमची, जो आपण नी रिप्लेसमेंट सर्जरीसाठी वापरतो, म्हणजे गुडघ्याच्या झीज झाल्यानंतरच्या सर्जरीसाठी. हा एक परमनंट सोल्युशन असतो, ज्याची सेफ्टी आणि ॲक्युरेसी बाकीच्या कोणत्याही सर्जरीपेक्षा किंवा मॅन्युअल मेथडपेक्षा खूप सुपिरियर आहे, ज्याच्यात पेशंटला त्वरित चालता येतं, परत आपल्या लिव्हिंगला जाता येतं, आपलं आयुष्याचे कामं सुरू करता येतात आणि याचं दीर्घकालीन टिकणारे आपण जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी ह्या रोबोटनी करू शकतो.
माझे नाव सुमन त्र्यंबक भोर, राहणार नांदुर्दी, पोस्ट आसोली, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
माझे फार गुडघे दुखायचे. मला प्रणित सोनवणे सरांची माहिती मिळाली आणि मी 2 वर्ष झाले माझं दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन केले. मी आता खूप छान काम करते, दिवसभर उभी राहते, सर्व घरातलं काम करते आणि ड्युटी पण करते. Thank you.
नमस्कार, मी अशोक दत्तात्रय बोदले. माझ्या दोन्ही गुडघ्याचे खूप त्रास होता. जिने चढता येत नव्हते, मांडी घातली तरी त्रास व्हायचा. पण आता मी सहा मजली चढून जातो. हॉस्पिटलला डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी स्वतः ऑपरेशन केलं आणि व्यवस्थित झालेलं आहे. मी ॲक्टिवा चालवतो, गाडी चालवतो. धन्यवाद.